आता आपण आहोत चार महामार्गांना जोडणारे मध्यवर्ती ठिकाण म्हणजे आळेफाटा बस स्थानकामध्ये आता आपण आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की गेल्या तीन ते चार महिन्यांपासून आळेफाटा बस स्थानकाच्या दुरुस्तीचे काम चालू आहे, परंतु अद्यापही ते काम पूर्ण झालेले आपल्याला दिसून येत नाहीये. त्यामुळे प्रवाशांची इथून मोठी रेलचाल झा-, झालेली आपल्याला दिसते. तसेच येणारी एस टी ही प्रत्येक एस टी ही, अ, रस्त्यावरतीच उभी आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की येणाऱ्या जाणाऱ्या एस टीमध्ये चढण्यासाठी प्रवासी रस्त्यावरतीच उभे आहेत. इतर गाड्यांची देखील इथं वाहतूक आहे, त्यामुळे ॲक्सिडेंटचे देखील प्रमाण इथे वाढलेले आहे. तसेच हे काम कधी पूर्ण होईल, प्रशासन याकडे का लक्ष देत नाही, या, याविषयी जनसामान्यांमध्ये चर्चा चालू झालेली आहे. आळेफाटा बस स्थानक म्हणजे बस असलेली बसची ही पार्किंग, पार्किंगची ही जागा आहे, परंतु आपण इथे बघू शकतो की बसपेक्षा जास्त इतर खाजगी प्रायव्हेट गाड्यांची पार्किंग इथे आ-, आपल्याला दिसून, दिसून येते. तसेच आळेफाटे बस स्थानक म्हटले किंवा इतर कोणतेही बस स्थानक असले तर तिथे प्रवाशांच्या नाश्त्याची सोय झालेली असली म्हण-, म्हणजे कॅन्टीन पाहिजे, परंतु आळेफाटा बस स्थानकात कोणत्याही प्रकारचे कॅन्टीन असलेले आपल्याला दिसून येत नाही. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की बस स्थानकाचे काम हे चालू आहे, परंतु ते पूर्णपणे अर्धवट पद्धतीने चालू आहे. एस टी महामंडळाने काही गाड्यांसाठी भाड्याने जागा दिलेल्या आहेत. तुम्ही माझ्या बा-, मागे पण बघू शकता आणि माझ्या आजूबाजूला देखील बघू शकता की इथे काही दुकानं आहेत, काही रसवंतीगृह असतील किंवा काही खाऊचे ब-, ब-, स्टॉल असतील, परंतु बसस्थानकाचे काम चालू असून देखील हे स्टॉल जसेच्या तसेच उभे आहे. त्यामुळे बसस्थानकाचे काम हे पूर्णपणे होत नाही. तसेच ह्या बसस्थानकाचे जर काम चालू होते तर हे बसस्थानक काही एका ठराविक जागी स्थलांतर झाले असते तर प्रवाशांची गैरसोय झाली नसती, अशी देखील जनसामान्यांमध्ये चर्चा आहे. हिंदवी न्यूज, स्नेहा लावटी, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.